मनुवाद से आजादी, मनुवाद से आजादी.
या नार्वेकराच्या बैलाला रे.
या नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय.
नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय. अरे बुलंद आवाज कुणाचं? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम. अरे नार्वेकराच्या बैलाला रे, या नार्वेकराच्या बैलाला रे, या नार्वेकराच्या बैलाला रे. जय भवानी, जय भवानी. सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणाऱ्या नार्वेकराचं करायचं काय? खाली डोकावरती पाय. जय भवानी, जय भवानी. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या नार्वेकराचं करायचं काय? या नार्वेकराच्या बैलाला रे, या नार्वेकराच्या बैलाला रे, या नार्वेकराच्या बैलाला रे. जय भवानी. सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणाऱ्या नार्वेकराचं करायचं काय? या सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणाऱ्या नार्वेकराचं करायचं काय? हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा? वंदनीय.
बोला बोला. आमदार अपात्रतेच्या निकालासंदर्भात काल बुधवारी राहुल नार्वेकर यांनी जो काही निकाल दिला तो निकाल सर्व नियम धाब्यावर बसवून मनमानी कारभाराने लोकशाहीच्या दिशेने चाललेली ही आपली आपले संविधान असा या ठिकाणी आपल्याला अर्थ काढता येईल. सर्वसामान्य नागरिकांना कोणताही असे अपेक्षित नसताना असा हा जो निकाल नार्वेकरांनी दिला, सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांचा जो काही व्हीप होता वो तो व्हीप वैध असून तसेच भरत गोगावले शिंदे गटाचे यांचा व्हीप अवैध आहे. याचाच अर्थ हा शिंदे फडणवीस सरकार असंवैधानिक आहे याचा अर्थ असा होतो. परंतु कोणताही निकाल त्यांच्या ठाकरे गटाच्या बाजूने न देता शिंदे गटाकडेच त्यांनी तो निकाल दिलेला असून तसेच आरोपीला भेटण्यासाठी कधी जज जातो का, परंतु नार्वेकर हे दोन दिवसापासून त्यांच्याकडे चकरा मारत होते. याचाच अर्थ असा आहे की आपलं हे संविधान आता हे हुकुमशहाकडे जात असून याचा जाहीर निषेध करण्यासाठी त्यांनी दिलेला निकाल निकाल हा सर्व त्यांनी सर्व नियम पायदळी तुडवल्या कारणाने युवा सेनेने आज याचा जाहीर जोडे मारून निषेध केलेला आहे. नार्वेकरांच्या प्रतिकात्मक पुतळ्या प्रतिमेस जोडे मारलेले युवा सेनेने या ठिकाणी आणि त्याचा निषेध नोंदवला आहे. जय हिंद, जय Maharashtra.